पुणे जिल्ह्यातील बनेश्वर परिसरात काल संध्याकाळी एक दुर्मिळ सर्प आढळल्याची घटना उघडकीस आली आहे. पुणे जिल्हा वन्य प्राणी व सर्परक्षक असोसिएशनचे कार्याध्यक्ष विशाल शिंदे यांना संध्याकाळी 7:30 वाजता करण जाधव यांच्याकडून फोन आला. त्यांनी माहिती दिली की एका घराजवळ उभ्या गाडीच्या कॅपमध्ये साप आहे. विशाल शिंदे यांनी तात्काळ सर्पमित्र विलास धोंगडे, संतोष पाटील आणि श्रीकांत खेडकर यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी घटनास्थळी पाहणी केली असता अति दुर्मिळ बेडडोम मांजऱ्या साप आढळून आला. झाडावर राहणारा सौम्य विषारी आणि मुख्यतः रात्री सक्रिय असलेला हा साप सह्याद्रीच्या जंगलातच क्वचितच आढळतो. विलास धोंगडे आणि त्यांच्या पथकानं सापाला सुरक्षितरित्या पकडून नसरापूर येथील वन उद्यान परिसरात नैसर्गिक अधिवासात सोडले. विशेष म्हणजे भोर तालुक्यातील ही पहिली नोंद आहे जिथे या दुर्मिळ सापाची उपस्थिती दिसून आली आहे. धोंगडे यांनी डोंगराळ भागातील वाढत्या बांधकामावर चिंता व्यक्त करत सरकारकडे त्वरित बंदी घालण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी विलास धोंगडे, पुणे जिल्हा वन्य प्राणी संरक्षक असोसिएशनमध्ये कार्यरत आहे. मला आमचे कार्याध्यक्ष विशाल शिंदे यांचा फोन आला की बनेश्वरमध्ये एका गाडीमध्ये साप आहे. त्यानंतर मी आमचे सहकारी सर्पमित्र संतोष पाटील आणि सर्पमित्र श्रीकांत खेडेकर यांना घेऊन घटनास्थळी गेलो. तर आम्ही पाहणी केली असताना हा साप अति दुर्मिळ, म्हणजे आपल्या भोर तालुक्यामध्ये हा पहिल्यांदा आम्हाला साप आढळलेला आहे आणि तो बेडाम मांजऱ्या साप म्हणून जातीने ओळखला जातो. हा साप हा आम्हाला आढळून आला आणि हा साप आम्ही सुरक्षितरित्या रेस्क्यू करून तो बनेश्वरच्या आपल्या वन उद्यानात परत सुखरूप आपला रिलीज केला.
India news 24 bureau report, Pune.